घरात साधी पाल किंवा झुरळ दिसलं तरी कित्येकांना प्रचंड घाम फुटतो. मग विचार करा, जर तुमच्या घरात एखादा छोटासा कीटक नव्हे तर भला मोठा किंग कोब्रा असेल तर? साप हा असा सरपटणारा प्राणी आहे जो कधीही कुठेही लपून बसू शकतो. गावात किंवा जंगलाच्या आजूबाजूला असलेल्या मानवी वस्तीत साप हमखास पाहायला मिळतात. अशातच सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ तुफान viral होत आहे. व्हिडिओ पाहूया, त्याआधी जर तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओत एक भला मोठा साप चक्क एका किचनच्या सीलिंगमध्ये जाऊन बसल्याचे तुम्ही पाहू शकता. विशेष म्हणजे हा साधासुधा साप नाही तर तो चक्क किंग कोब्रा आहे. एवढा भयंकर साप किचनच्या वर असलेल्या सीलिंगमध्ये गेलाच कसा असा प्रश्न प्रत्येकाला पडलाच असेल, परंतु हे खरं आहे. सीलिंगमध्ये लपून बसलेल्या किंग कोब्राची तरुणीने सुरक्षितरित्या सुटका केली आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, एक तरुणी किचनवर उभी आहे. त्यानंतर ती किचनच्या सीलिंगमध्ये लपून बसलेल्या सापाला काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. सापाला काढण्यासाठी ती एका लांब काठीचा वापर करत आहे. अथक प्रयत्न करून ती सीलिंगमध्ये लपलेल्या सापाला बाहेर काढण्यात यशस्वी होते. मग आपल्या हातात भल्या मोठ्या सापाला पकडून ती सुखरूप किचनवरून खाली उतरते. विशेष म्हणजे या तरुणीच्या चेहऱ्यावर जरा सुद्धा भीती दिसत नव्हती. मात्र व्हिडिओ बघणाऱ्या नेटकऱ्यांना भीती नक्कीच वाटली असणार, हे मात्र खरं.